नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथून. नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत श्री मुक्ताई हनुमान बागेश्वर शेतकरी विकास पॅनलने एकतर्फी 12 जागांवर बहुमताने विजय मिळवला आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सचिन सरसमकर यांनी दिली. या निवडणुकीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे हे सर्वात जास्त मते मिळवून सर्वसाधारण गटातून निवडून आले आहेत. तसेच आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे हे देखील बहुमताने निवडून आले आहेत. या निवडणुकीत श्री मुक्ताई हनुमान बागेश्वर शेतकरी विकास पॅनल व श्री मुक्ताई हनुमान बागेश्वर शेतकरी परिवर्तन पॅनल यांच्यात जोरदार लढत झाली. ही निवडणूक एकतर्फी व बहुमताने जिंकल्यामुळे पॅनल प्रमुख सरपंच योगेश पाटे, वारुळवाडीचे सरपंच राजेश मेहेर, संजय वारुळे, राजेश राहुल बनकर, आशिष फुलसुंदर, माजी सरपंच अशोक पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, तंटामुक्तीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, बागेश्वर डेरे, आशिष माळवतकर यांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. 83 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच सोसायटीची निवडणूक झाली असताना इतर मागास प्रवर्गातून श्री मुक्ताई हनुमान बागेश्वर शेतकरी विकास पॅनलचे अरुण हरिभाऊ कोल्हे उर्फ आबा हे बिनविरोध निवडून आले आहेत. 12 जागांसाठी झालेल्या लढतीमध्ये श्री मुक्ताई हनुमान बागेश्वर शेतकरी विकास पॅनलचे सर्वसाधारण गटातून संतोष बबन खैरे, सीताराम आत्माराम खेबडे, किरण लक्ष्मण वाजगे, कैलास दत्तात्रय डेरे, रामदास जिजाबा तोडकरी, राजेंद्र देवराम पाटे, चंद्रकांत पिराजी बनकर, बाळासाहेब केरू भुजबळ, तसेच महिला प्रतिनिधी गटातून आरती संदीप वारुळे व सीमा संदेश खैरे, अनुसूचित जाती जमाती गटातून मारुती जानकू काळे, भटक्या विमुक्त जाती व विशेष प्रवर्ग गटातून बाबाजी येड्डू लोखंडे हे बहुमताने निवडून आले आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.